नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेले तीन हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले बावीसशे अठरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेले एकतीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेले पाचशे सदो पस्तीस क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.